ए भाई. तर नमस्कार मित्रांनो, तर आज तारीख आहे तेरा. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत रात्रीचे आठ वाजून गेलेले आहेत, सव्वा आठ झालेले आहेत. तर आजच्या दिवसासाठी हवामान खात्यानं सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं की सांगितलेलं की बाबा आज आणि उद्यासाठी पाऊस जोरदार पडेल. आज दिवसभर दोन तीन वेळा मेसेजसुद्धा आलेले आहेत. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामध्ये या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल असं सांगितलेलं. तर आता आठ वाजता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. जोरदार पाऊस पडतोय आणि अक्षरशः विजांचा कडकडाट चालू आहे. तर बघा तुम्ही.